नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे लाल कांद्याच्या वीस वाहनांमधून आणि उन्हाळ कांद्याच्या दोनशे तीस वाहनांमधून पाच हजार क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला आज कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार चारशे रुपये आणि सरासरी एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर उन्हाळ कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार पाचशे बावन्न रुपये आणि सरासरी एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा लासलगाव येथे मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज साठ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोलटी कांदा सहाशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. तर गोल्टा कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला एक एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.